शहरात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसानं हजेरी लावली. संध्याकाळी दीड तास चाललेल्या वाऱ्यामुळे आणि पावसामुळे शहराच्या विविध भागातील रस्त्यांवर लहान मोठी झाडं उन्मळून पडली आहे. ही माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत झाडे बाजूला करत वाहतूक सुरळीत केली आहे.
अवकाळी पावसाने सलग दुसऱ्या दिवशीही शहराची दानादान उडवली आहे. वादळी वाऱ्यामुळे शहराच्या मध्यवर्ती जकातनाका, सिडको एन सेवन येथील रामलीला मैदान, मौलाना आझाद महाविद्यालयाचे मैदान, सिडको एन आठ येथील नवभारत हाऊसिंग सोसायटीमधील रस्त्यावर बजरंग चौक, छत्रपती संभाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय, सुर्वेवाडी गल्ली नंबर पाच, टी व्ही सेंटर, एन बारा हडको, N five CIDCO, N nine Pratapnagar, N seven post कार्यालय आणि हॉटेल ताज समोरील रस्त्यावर झाडे उन्मळून पडली आहे. यात काही ठिकाणी झाडांच्या मोठ्या फांद्या तुटून रस्त्यावर पडल्यानं वाहतूक बराच वेळ खोळंबली होती. मात्र अग्निशमन विभागाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत तातडीनं झाडे बाजूला केली, त्यामुळे वाहतूक मार्गी लागली. शहरात काही ठिकाणी झाडे तर काही ठिकाणी विद्युत तारांवर आणि खांबांवर पडलेल्या त्या त्या भागातील वसाहतींचा वीज पुरवठा खंडित झाला होता.